शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे यांना नांदेड येथील कार्यक्रमास येण्यास मज्जाव करा. वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिण महानगरची जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज शुक्रवारी सायंकाळी 5:45 वाजताच्या दरम्यान वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिण महानगरच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना एक निवेदन सादर केले आहे आणि या निवेदनात असे म्हटले आहे की, शिवप्रतिष्ठानचे संभाजी भिडे हे उद्या दिनांक 29 मार्च 2025 रोजी गाडीपुरा नांदेड येथे मूक पदयात्रेनिमित्त कार्यक्रम घेत आहेत. संभाजी भिडे यांची पार्श्वभूमी बघितल्यास दोन समाजामध्ये वाद निर्माण झालेले असून त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा अनेक ठिकाणी प्रश्न निर्माण झाले आहेत. नांदेडचे सर्व समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहत आहेत. गाडीपुरा भाग हा अतिशय संवेदनशील आहे. अशा संवेदनशील भागात संभाजी भिडे यांचा कार्यक्रम होत आहे. त्यामुळे जर संभाजी भिडे यांनी या ठिकाणी काही भावना दुखाव्या असे वक्तव्य केल्यास शांत असलेले नांदेडमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने याबाबत गंभीर विचार करून सदर होणाऱ्या कार्यक्रमास येण्यास त्यांना मज्जाव करावे, अन्यथा भविष्यात नांदेडची कायदा व सुव्यवस्था बिघडली तर याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील, अशा आशयाचे निवेदन आज शुक्रवारी सायंकाळी 5:45 वाजताच्या दरम्यान वंचित बहुजन आघाडी नांदेड दक्षिण महानगरच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना दिले असल्याची माहिती आज शुक्रवारी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे महासचिव श्याम कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणाले श्याम कांबळे.
नांदेड येथे शिवप्रतिष्ठानचे संभाजी उर्फ मनोहर भिडे हे नांदेडमध्ये येत आहेत आणि मनोहर उर्फ संभाजी भिडे यांनी मागील काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करण्याचं षडयंत्र सुरू केलं आहे. मनोहर भिडे अर्थात संभाजी भिडे यांच्यावर भीमा कोरेगाव दंगली प्रकरणी त्यांच्यावर आरोप आहे आणि अगदी परवाच त्यांनी एक वादग्रस्त विधान करून महाराष्ट्रामध्ये दुही माजविण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून नांदेड हे शहर शांतता यासाठी परिचित आहे. श्री गुरु गोविंद सिंग यांच्या पवित्र स्मृतीने पवित्र असलेले हे शहर, या शहरामध्ये अनेक जाती धर्माची माणसं गुन्ह्यागोविंदाने वागतात, परंतु मनोहर उर्फ संभाजी भिडे हे वादग्रस्त विधानासाठी आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी परिचित आहेत. आणि म्हणून उद्या शिवप्रतिष्ठानच्या वतीनं शहरामध्ये ते येणार असल्याचे बॅनर झळकावत आहेत, ज्यावर कुठल्याही ज्या जबाबदार व्यक्तीचं नाव नाही असे अननोन असे बॅनर त्यांनी या शहरामध्ये लावले आहेत. आणि उद्या ते येऊन नांदेड शहराची अशांतता शांतता भंग करून या ठिकाणी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आमची मागणी आहे की अशा वादग्रस्त इस्माला या शहरामध्ये येण्यास मज्जाव करावा आणि त्यांना या शहरामध्ये शांतता भंग ते करतील म्हणून आमचा त्यांच्या येण्यावर, त्यांच्या दौऱ्यावर, त्यांच्या कार्यक्रमावर आक्षेप आहे. आणि अशा प्रकारचे निवेदन आम्ही आज सन्माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेलं आहे.